ahmednagar महानगरपालिकेच्या जन्ममृत्यू नोंदणी विभागातील रेकॉर्डमध्ये जन्मांची नोंदणी हे अनेक रजिस्टरमध्ये वर्षानुवर्ष आहेत, परंतु आज अनेक गोष्टींसाठी अनेक कामांकरिता जुन्या नोंदणी सापडण्याकरिता नागरिक आरोग्य विभागाच्या जन्ममृत्यू कार्यालयात येत आहेत, परंतु अनेक लोकांच्या जन्ममृत्यूची नोंदणी ही सापडली जात नाही. त्याचं कारण म्हणजे आपण जर पाहिलं तर या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड रूममध्ये रजिस्टर सर्व फाटलेले आहेत आणि फाटलेले रजिस्टरचे तुकडे या अक्षरशः कचऱ्यामध्ये टाकण्याचे काम या विभागातील कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी केले आहे. त्यामुळे हा सर्व प्रकार युवा नेते नितीन भुसारे यांनी समोर आणला व महापालिकेचा पर्दाफाश केला. या सर्व प्रकारामध्ये येणाऱ्या काळात जर जुन्या नोंदी जन्माच्या सापडल्या नाही तर नागरिकांची मोठी गैरसोय होणार आहे. त्या गैरसोयीमध्ये नागरिकांना CRS portal अंतर्गत दाखले मिळवता येणार नाही, बारकोड पद्धतीचे जन्माचे दाखले तयार करता येणार नाही. ते तयार न झाल्यामुळे नागरिकांना पासपोर्ट काढण्यात अडचण येईल, आधार कार्ड अपडेट करता येणार नाही. अनेक योजनांमध्ये सहभाग होण्याबाबत अडचणीत व अनेक योजनांमध्ये सहभागी सुद्धा होता येणार नाही. त्यामुळे महापालिकेच्या कामाचा फटका हा सर्वसामान्य जनतेला बसणार आहे, हे यातून दिसून येत आहे. अशी कायद्याला सुद्धा बारकोड पद्धतीच्या दाखल्यांची गरज असते. नागरिकांची ज्यावेळेस पुन्हा जन्म दाखल्यांसाठी गर्दी होईल त्यावेळेस महापालिकेकडे रेकॉर्ड असणार नाहीत. असे झाल्यास नागरिकांना न्यायालयातून आदेश प्राप्त करून दाखले बनवावे लागणार आहेत. त्याकरिता हजारो रुपयांचा खर्च महानगरपालिकेच्या अशा गलथान कारभारामुळे नागरिकांना सोसावा लागणार आहे. या सर्व प्रकारावर नितीन भुसारे यांनी संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली. आयुक्त हे झोपत आहेत, त्यामुळे महानगरपालिका लक्ष नाही असा आरोप देखील त्यांनी केला आहे.